मग आजी मला सांगत होती. मग आजी मला काय म्हणत होत, ती आपल्याला सांगत नव्हती, मात्र ह्या दुसऱ्या कोणालाही सांगायची. मथाऱ्या कोथाऱ्या बाया येत होत्या त्याला. तर रेसमाजीन मारुती हे दोघंजण भाऊ होते. तर ते एका रेसमाजीचेच दोन पोरं होतं, हां, आणि मारुतीचं काहीच नाही. तर त्याच्यामध्ये की नाही पहा, दोन पोरं असल्यामुळं त्या लहान लहान लेकरायला काही कळत नव्हतं. तर बांधकाम होतं, बांधकाम त्याचं सुरू झालेलं होतं आणि त्याच्या बापाईनं जोडणीचं सामान घरात आणून टाकलं होतं. तर ते हेत होता याचा जोडणी टाकण्याचा. तर मग हे लहानाचे न कळते होते तेव्हा मोठे झाल्यावर मग माईला विचारत असतील, माय आपलं सामान कामून ठुलं, इथं कामून टाकलं, आपल्या घरावर कामून टाकलं नाही असं. मग त्या माईनं त्या लेकराला कथा सांगितली. म्हणली, बापा तुम्ही लहान होते तेव्हा म्हणली तुमच्या बापाला आणि चुलत्याला आधी म्हणली भांडणं झाले होते त्या डाकू गंगा संग. त्याच्यामुळं म्हणली मग त्यानं वचपा काढून घेतला. एक भांडणं झाले तेव्हा म्हणली काहीच होत नसतंय, पण ते पोटामध्ये डाव असतं एकूण एकायचा यायचं. म्हणली यायनं हार हेर पाहून शेनी म्हणली मग उन्हाळ्याचा दिवस म्हणली नेमकीच वळई रचली होती म्हणली, आणि त्याला पहिली वळई रचून शेनी त्याला लिपित होती वरी मातोड म्हणली लिपायची राहिली होती. शेतात म्हणली दोघंजण झोपलेली होती. यायनं जाऊन म्हणली दोघाय भावायला मारलं मारलं म्हणली आणि वळईमध्ये जिते फुकून दिले म्हणली, फुकून दिले म्हणली. बाबा म्हणली तुम्ही लहान लहान होते म्हणली, मी काय करू म्हणली. त्याच्यामुळं म्हणली हे सामान तसंच घरामध्ये राहिलं. त्या लहान लेकराईनं काय म्हणले, एकाचं नाव होतं दत्ता आणि एकाचं नाव होतं सोपान. ते दोघं भाऊ होते. मग दोघं जण होते ना, मग ते दोन भाऊ होते तर मग एक आता ते दोन्ही मेले, आता ते वटीत बसत. मग एकाच्या नावचं मारुतीच्या नावचं एकाचं एकाच्या नावचं केलं आणि रेसमाजीचं एकाच्या नावचं केलं. दत्ता आणि सोपान हे दोघं भाऊ. तर याच्यामध्ये बी काय झालं, सोपानाचेच आता सोपानाला काही एक पोरग आहे का दोन आहे मला काही नक्की कन्फर्म माहीत नाही. मात्र दत्ताचं काहीच नाही, हां, त्याचं बुडालं. या पोराईनं काय केलं, ते म्हणले सामान अशाला असंच राहू द्यायचं म्हणले, या सामानाचं काहीच करायचं नाही. डाकूला म्हणले जेव्हा मारितील तेव्हाच म्हणले हे आम्ही त्याला ते जाळण फुकायला देऊ. तवरक म्हणले आम्हाला हे जाळण काहीच करायचं नाही, जोडणी टाकायची नाही आणि काहीच करायचं नाही. म्हणून त्यानं ते तसं सामान ठेवलेलं होतं घरामध्ये.
त्याचा बोल सत्य झाला. गाववाल्या लोकांनं टायमाला त्याला मारलं. मारल्याच्या नंतर त्यानं सांगितलं, आमच्या घरामध्ये जोडणीचं लाकूड आमच्या मायबापानं काढून टाकलेलं आहे, तेवढी लकडी त्याला फुकून द्यायला न्यायची आम्ही तेव्हाच बोल दिलेला होता, आज आमचा बोल खरा झाला.